भाजप लोकसभा निवडणूक प्रचार कार्यालयाचे उद्घाटन माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या हस्ते शनिवारी झाले. तेव्हापासून नांदेड लोकसभा कार्यालय प्रमुख तथा भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांनी आपला बाडबिस्तरा कार्यालयात हलवला आहे. नरेंद्र मोदी हे पंतप्रधान व खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर हे खासदार होण्यासाठी ठाकूर हे चोवीस तास प्रचारासाठी देत असल्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. यापूर्वी ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांनी एकोणीसशे पंच्याण्णव व एकोणीसशे नव्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत प्रकाशभाऊ खेडकर तसेच दोन हजार चारला अनुसया खेडकर यांच्या निवडणुकीत पूर्ण वेळ उपस्थित राहून प्रचार यंत्रणा राबवली होती. दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत डी बी पाटील यांच्या प्रचार कार्यालयाचे प्रमुख म्हणून पूर्ण वेळ काम केले. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत देखील खासदार चिखलीकर यांच्या प्रचारार्थ पस्तीस दिवस गोदावरी हॉटेलच्या प्रचार कार्यालयात तळ ठोकून होते. दिलीप ठाकूर यांच्या निवडणुकीचा पूर्व अनुभव पाहून या निवडणुकीत देखील त्यांच्यावर खासदार चिखलीकर यांनी प्रचार कार्यालयाची जबाबदारी सोपवली आहे. चिखलीकर यांचे बोरबन भागात अतिशय अद्ययावत प्रचार कार्यालय सुरू करण्यात आले आहे. या कार्यालयात संगणक विभाग, वॉर रूम, पत्रकार परिषद कक्ष, भंडार कक्ष, कॉल सेंटर, बैठक कक्ष यासहित अनेक सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. कार्यालयात येणाऱ्या अभ्यागतांना व्यवस्थित माहिती मिळावी यासाठी कर्मचारी व पक्षाचे पदाधिकारी मिळून एकवीसची टीम कार्यालयात कार्यरत आहे. छोट्या मोठ्या बैठका घेण्यासाठी जागा उपलब्ध करण्यात आली आहे. या कार्यालयामार्फत संपूर्ण नांदेड लोकसभा मतदारसंघात दैनंदिन संपर्क करण्यात येतो. खासदार चिखलीकर इतरांच्या दौऱ्याचे नियोजन करण्यात येते. वाहन परवाना, सभा, रॅली यांच्या परवानग्या काढण्यात येतात. रोजच्या खर्चाचा विवरण निवडणूक अधिकाऱ्यांकडे पाठवण्यात येते. वृत्तपत्र आलेल्या रोजच्या बातम्या संग्रहित करण्यात येतात. कार्यालयात घेण्यात आले आहे. मत मतदारांनी अधिक माहितीसाठी कार्यालयाशी संपर्क करण्याचे आवाहन ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांनी केले.
भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांची पुन्हा एकदा निवड झालेली आहे. आणि मागच्या वर्षी देखील मी जेव्हापासून त्यांनी फा म्हणजे कार्यालयाचं ओपनिंग केलेलं होतं त्या दिवसापासून चाळीस दिवसापर्यंत त्यांच्या गोदावरी हॉटेल येथील कार्यालयात तळ ठोकला होता. यावेळेस देखील मी अशी प्रतिज्ञा घेतलेली आहे की आजपासून मी माझी सगळे बॅगा वगैरे घेऊन आलेलो आहो आणि जोपर्यंत अ, याचा निवडणूक होत नाही, अ, म्हणजे सव्वीस एप्रिलला निवडणूक आहे, त्यानंतर एक दोन दिवस अ, पूर्ण झालेला कालावधी आणि तोपर्यंत मी इथून जाणार नाही. सर्व माझं साहित्य आणलेलं आहे आणि मला खात्री आहे मागच्या अनेक निवडणुकीला ज्या ज्या निवडणुकीत मी स्वतः अ, मुक्काम केलेला आहे त्या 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 निवडणुकीत वि- उमेदवार आमचा विजयी झालेला आहे. आणि आता देखील खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर मागच्या वेळेस बेचाळीस हजारांनी निवडून आले होते, यावेळेस दोन लाख मतांनी निवडून येतील याची मला पूर्ण खात्री आहे. त्यामुळं अ, माझं सर्व कार्यकर्त्यांना अशी विनंती राहील की आपण देखील आपल्याला जे जे शक्य होईल निवडणूक प्रचारादरम्यान ते ते कार्य करावं, जेणेकरून आपण एक आपली वेगळी ओळख निर्माण करावी, अ, अशी मी सर्व भाजपच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना विनंती करत आहे. आणि खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांना या निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा देतोय. मी या ठिकाणी चोवीस तास उपलब्ध असल्यामुळं कोणाही कार्यकर्त्याला, ज- मतदाराला पण काही आवश्यकता असली तर त्यांनी आमच्या भारतीय जनता पार्टी मुख्य निवडणूक प्रचार कार्यालय बोरबन या ठिकाणी यावं. मी तिथं चोवीस तास उपलब्ध आहे.